नमस्कार मित्रांनो, चाणक्य नीतीशास्त्र सांगते कोणत्या घरात लक्ष्मी टिकून राहते, ज्या घरात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. हे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आचार्य चाणक्य हे भारतीय इतिहासातील महान विद्वान आणि अर्थशास्त्रांपैकी एक मानले जातात. त्यांनी लिहिलेली chanyky niti जीवनाच्या प्रत्येक पैलूशी संबंधित महत्त्वाची तत्त्व सांगते, ज्याचे पालन केल्याने यश, आदर, समृद्धी मिळू शकते. चाणक्यांचे नीतिशास्त्र सांगते की काही विशेष गुण असलेल्या घरात देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. अशा ठिकाणी सतत संपत्ती, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचे मानले जाते. जाणून घेऊया की कोणत्या घरात स्वतः देवी लक्ष्मी भेट देते. सद्गुणी आणि पात्र व्यक्तीचे घर. चाणक्य यांच्या मते ज्या घरात ज्ञानी, सद्गुणी आणि सक्षम व्यक्तींचा आदर केला जातो तिथे कधीही संपत्तीची कमतरता नसते. जे इतरांच्या सद्गुणाचा कदर करतात ते स्वाभाविकच नम्र, उदार, धार्मिक असतात. अशा घरांची ऊर्जा इतकी सकारात्मक असते की देवी लक्ष्मी स्वतः तिथे वास करते. घरात शांततापूर्ण, सुसंवादी आणि प्रेमळ वातावरण. चाणक्य स्पष्ट सांगतात की लक्ष्मी अशा ठिकाणाहून लगेच निघून जाते जिथे दररोज वाद, मतभेद, संघर्ष किंवा घरगुती त्रास होतात. अशा घरांमध्ये आर्थिक अडचणी, अडथळे आणि मानसिक ताण येतो. या उलट ज्या कुटुंबात परस्पर आदर, एकता आणि समजूतदारपणा असतो तिथे समृद्धी नैसर्गिकरित्या वाढते. अशा घरांमध्ये आनंद आणि संपत्ती दोन्ही दीर्घकाळ टिकते. जिथे अन्नाचा आदर. चाणक्य नीतीमध्ये अन्नाला देवता मानले जाते. ज्या घरात अन्नाचा आदर केला जातो, अन्न वाया जात नाही आणि जेवताना कृतज्ञतेची भावना राखली जाते, ते घर नेहमीच समृद्ध असते. अन्नाचा आदर करणारी कुटुंबे सातत्याने मजबूत व्यवसाय करतात, रोजगार आणि आर्थिक कल्याण पाहतात. अशा घरांना कधी उपासमार किंवा आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही. आचार्य चाणक्य सांगतात की देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात मूल्य, सकारात्मक ऊर्जा आणि व्यक्तीचे गुण हे भव्य विधीपेक्षा जास्त महत्त्वाचे मानले जाते. चाणक्यांचे नीतिशास्त्र सांगते की काही विशेष गुण असलेल्या घरांना देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. अशा ठिकाणी सतत संपत्ती, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचे मानले जाते.